हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे गाजराचा हलवा. आज मी गाजर न किसता गाजराचा हलवा बनवला आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 1/2 किलो गाजर घेतला आहे. त्याची आधी किसणीने साल काढून घेणार आहोत. सर्वच गाजर मी या पद्धतीने साल काढून घेतलेले आहे. त्यानंतर याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर गाजरचा पुढील भाग आणि मागील भाग कापून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला कट करून घ्यायचं आहे. सर्वच गाजर मी या पद्धतीने कट करत आहे. छान या पद्धतीने मी हे कट करून घेत आहे. संपूर्ण गाजर या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे मी सर्वच गाजर छान कट करून घेतला आहे. मी इथे 1/2 किलो गाजर घेतलं आहे. तुम्ही 1 किलो प्रमाणात सुद्धा करू शकता. छान मी हे सर्व कट करून घेतलं आहे, बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर मी इथे गॅसवर कुकर ठेवला आहे. छान कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये 3 चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे. अगदी कमी तुपात हा गाजराचा हलवा बनवायचा आहे. त्यानंतर तूप थोडं तापल्यानंतर त्यामध्ये 3 वेलची फोडून टाकायची आहे. इथे वेलचीमुळे गाजराला खूप छान टेस्ट येते. छान अफलातून हे आपला गाजराचा हलवा लागतो. त्यामुळे इथे आपल्याला वेलची टाकायची आहे. इथे मी 3 ते 4 वेलची टाकलेला आहे. छान फोडून टाकायचं आहे. अगदी टेस्ट वेलचीमुळे खूप छान येते. त्यानंतर इथे यामध्ये आपण संपूर्ण जो कट केलेला गाजर आहे यामध्ये टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण गाजर इथे मी टाकून घेत आहे आणि तुपामध्ये आपल्याला हे 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं छान परतल्यानंतर आपल्याला यामध्ये 2-3 मिनटं छान गाजराला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1/2 कप दूध टाकायचं आहे. हे छान परतून झालं आहे. 2-3 मिनटं छान तुपामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 1/2 कप इथे मी दूध टाकलेलं आहे. त्यानंतर छान त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर लीड लावून 2 शिट्टी काढून घ्यायची आहे. छान 2 शिट्ट्या झालेल्या आहे, बघू शकता. त्यानंतर झाकण काढून मॅशरच्या सहाय्याने गाजरला छान मॅश करून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे.
मॅश झाल्यानंतर व्यवस्थित मॅश करून घेतल्यानंतर 1 कप आपल्याला इथे साखर टाकून घ्यायची आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर साखर पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर गॅस ऑन करायचा आहे. गॅस ऑन केल्यानंतर आपला जो गाजराचा हलवा पातळ झाला आहे तो छान आटून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा घट्टसर आटून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवरच हे करायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला छान आटून घ्यायचं. बघू शकता खूप हे छान दूध आणि साखरेमधलं जे पाणी सुटतं, गाजरामधलं दूध आणि साखर जे विरघळते ना, त्यामुळे थोडंसं जास्त हे मिश्रण पातळ होतं. छान हे आटून घेतलं बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर यामध्ये 2 चम्मच मी इथे दुधावरची फ्रेश साय टाकली आहे. तुम्ही दूध सायऐवजी खवा देखील टाकू शकता. खवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचा आहे. छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याला तूप सुटेपर्यंत, गाजराला छान तूप सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि गाजराच्या हलव्याला आपल्याला होऊ द्यायचं आहे. व्यवस्थित असं तूप सुटेपर्यंत आपल्याला गाजराचा हलवा होऊ द्यायचा. नक्की तुम्ही या पद्धतीने एकदा गाजराचा हलवा ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतो. न किसता, जास्त मेहनत न घेता अगदी गाजरा टेस्टी बनतो. नक्की ही रेसिपी ट्राय करा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. यामध्ये आपल्याला आता आवडीनुसार काजू आणि बदाम टाकायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स ॲडजस्ट करू शकता. यामध्ये छान परतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं तूप सुटेपर्यंत गाजराच्या हलव्याला होऊ द्यायचं आहे. छान आपला गाजराचा हलवा तूप सुटेपर्यंत आपला हे परतून घ्यायचं आहे आणि तूप सुटल्यावर समजायचं आहे की गाजराचा हलवा आपला झालेला आहे आणि गरमागरम हे सर्व करायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. छान मी हे गाजराचा हलवा सर्व करत आहे. बघा छान तूप सुटलेलं आहे. त्यानंतर याला सर्व करायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे. चला तर मग भेटू पुन्हा एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.